महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची चाहूल लागल्यापासून इच्छुकांनी पोस्टरबाजी आणि कार्यक्रमांचा धडाका लावलाय... पुणे शहरात देखील इच्छुकांचं पीक अगदी जोमात आहे... त्यामुळं नागरिकांसह विद्यमान आमदार देखील अवाक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय... जी परिस्थिती महायुतीत तीच परिस्थिती महाविकास आघाडीत देखील आहे... यामध्ये सर्वाधिक चर्चा होतीये ती भाजपचे राज्यातील पहिल्या फळीतील नेते असणाऱ्या चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूड मतदारसंघाची... याला कारणही तसंच आहे... गेल्या पाच वर्षात कोथरूडमध्ये स्थिरस्थावर झालेल्या चंद्रकांत पाटील यांना भाजपकडून पुन्हा संधी मिळणार हे निश्चित मानलं जात आहे... मात्र विरोधक राहिले बाजूला, पण भाजपमधूनच आता पाटील यांना आव्हान देण्याचं काम सुरू झालंय... आता हे आव्हान नेमकं कोण देतंय, भाजपमध्ये अंतर्गत काय डाळ शिजते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत... नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण... kothrud vidhansabha मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली भाजपच्या शिरस्थ नेतृत्वाने धक्का तंत्राचा वापर करत चंद्रकांत पाटील यांना मैदानात उतरवलं... या मतदारसंघात भाजपला मानणारा मोठा वर्ग असल्याने पाटील यांना विजय देखील मिळाला... बाहेरून लादलेला उमेदवार म्हणून आजवर त्यांच्यावर कायम टीका होत आली आहे... मात्र गेल्या पाच वर्षात चंद्रकांत पाटील यांनी मिळालेल्या संधीचा फायदा घेत मतदारसंघात आपलं चांगलंच बस्तान बसवलंय... आधार कार्ड काढण्यापासून ते रुग्णांना ऑपरेशनपर्यंत, झोपडपट्ट्यांमधील समस्या असो की सोसायट्यांमधील कामं, चंद्रकांत पाटील यांनी आपली टीम कामाला लावत सर्वांपर्यंत पोहोचवण्यात यश मिळवलंय... आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत कोथरूडमधून पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील हेच असतील हे निश्चित मानलं जात आहे... मेधा कुलकर्णी यांना राज्यसभा तर मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेवर संधी देत भाजपने येथून इच्छुक असणाऱ्या दोन तगड्या उमेदवारांचा विषय मार्गी लावलाय... पण हे सर्व चित्र असताना सध्या भाजपचे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांचे फ्लेक्स मतदारसंघात झळकल्याने चर्चेचा विषय बनले आहेत आणि बालवडकर यांच्याकडून मतदारसंघात सुरू असणारा कार्यक्रमांचा धडाका हे वेगळं चित्र निर्माण करत आहे... पहिल्यांदाच नगरसेवक झालेल्या बालवडकरांना आता कोथरूडचा आमदार व्हायचं आहे... चंद्रकांत पाटील यांच्यासारखा वरिष्ठ नेता पुढे असताना देखील बालवडकर यांच्याकडून मतदारसंघात साखर पेरणी केली जाते. परंतु ही साखर नेमकी कोणत्या कारखान्यातून येते असा प्रश्न सध्या सर्वांनाच पडलाय... अमोल बालवडकर यांना भाजपमधीलच काही नेत्यांकडून ताकद दिली जात असल्याचा विषय देखील चर्चेला जातोय... तर महाविकास आघाडीच्या राज्यातील शिरस्थ नेतृत्वासोबत त्यांच्या बैठकीचा एक राऊंड देखील पार पडल्याची खमंग चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे...
बाणेर बालेवाडी भागातून पहिल्यांदाच नगरसेवक झालेल्या अमोल बालवडकर यांचा सोशल मीडियावर देखील मोठा बोलबाला राहिलेला आहे... सध्या कोथरूडमध्ये नाटकांसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचा धडका त्यांनी लावलाय... एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत पाटील यांना घेरण्याची तयारी केली जाते, हे चित्र एका बाजूला असतानाच भाजपमधूनच उमेदवारीसाठी त्यांच्यापुढे स्पर्धा निर्माण केली जात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय... त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वीच भाजपमध्ये कुठेतरी शीतयुद्ध पाहायला मिळतंय... आता या राजकीय नाटकाचा शेवट नेमका काय होणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे... तुम्हाला काय वाटतं की भाजप इथं पुन्हा एकदा चंद्रकांत पाटील यांना संधी देणार का, की चेहरा बदलला जाणार, हे कमेंट करून नक्की सांगा.